नमस्कार. अ, आजच्या या रग वाटपाच्या कार्यक्रमासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत आणि अ, ह्या जे काही आसमानी सुलतानी संकट या गावावर आलेलं आहे, या गावातल्या लोकांना याची तसूभरही कधी कल्पना नव्हती की अशा प्रकारे पाऊस येईल आणि सीना नदीला एवढा मोठा पूर येईल आणि आपली घरं या पावसामध्ये बुडतील. आणि पण देवाच्या अवकृपेनं हे जे काही घडलेलं आहे आणि त्यात आपण एक माणूस म्हणून आपलं हे कर्तव्य आहे की आपण फुल ना फुलाची पाकळी काहीतरी यांना द्यावं. या उद्देशानं या गावचे सुपुत्र अ, अशोक टाकळी आणि त्याचप्रमाणे शंकरण्णा टाकळी हे या गावाचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि फक्त प्रतिष्ठित याच्यासाठी म्हणावं की गरिबांचं दुःख जाणून घेण्याची जी त्यांच्याजवळ भावना आहे, यासाठी आपण त्यांना प्रतिष्ठित असं म्हणूया. या गावामध्ये जे काही संकट आलं, जरी अशोक टाकळी आज अ, भारतात नसले, परदेशात असले, तरी पण त्यांनी आपल्या गावावर आलेलं संकट हे त्यांना खूप दुःखदायक असं वाटलं आणि म्हणून आज अ, शंकरांना त्याचप्रमाणे अशोक टाकळी यांनी या गावासाठी आज अ, रगचं वाटप केलेलं आहे आणि या गावावर आलेल्या संकटातून देवांनी लवकरात लवकर ह्या गाव गावकऱ्यांना बाहेर काढावं आणि असेच टाकळी परिवाराला अ, गावासाठी सहकार्य मिळावं अशी भावना व्यक्त करून मी या गावासाठी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.